साहेब, काय करून आला आता?
काय नाही रे, घरफाळा ऑफिस महापालिकेत गेलतो, जरा खचखच झाली अधिकाऱ्यांच्या बरोबर. म्हटलं तुम्हाला जनतेचा न्याय द्यायसाठी ठेवले का पिळवणूक करायसाठी ठेवले म्हटलो. तर साहेब काय झालं? अरे काय झालं म्हणजे आता तुम्ही घर पाळा. आता मी तुला सांगतो घर पाळायचं महापालिकेचं पण नगरसेवक असताना वॉर्डाचे नगरसेवक आता ही अधिकारी आहेत. आता तुला सांगतो कमीत कमी एक दीड लाख ही मिळकत आहे कोल्हापूर महापालिकेची, एवढे आपल्या मिळकती आहेत कमीत कमी अंदाज जरा लावले.
बरोबर.
आता ही पोस्टात आपले घरपाळा पावती भरतो म्हणतात, एका पावतीला सतरा पैसे सतरा पॉईंट सतरा रुपये पन्नास पैसे देतात एका पावतीला. आता अनेक लोकांच्या तक्रारीत की आम्हाला घरपाळ्याच्या पावत्याच मिळाल्या नाही. वास्तू हिने त्यासनी विचारायला पाहिजे पोच कुठं आहे म्हणून. हे जर बचत गटाला दिलं तर त्या सतरा रुपये पन्नास पैशानं तुला सांगतो दीड लाखाचं कमीत कमी सव्वीस सत्तावीस लाख रुपये आपण महापालिका पोस्टाला देत्या, बरोबर आहे.
बरोबर.
तेच जर आपण बचत गटाला दिले की बचत गटाला आणि एका पावतीमागं पाच रुपये जरी दिले, महापालिकेचे पैसे वाचले, परत त्यांच्याकडे पोच मिळत्या.
वाचले.
आता हे एवढं पोस्टात भरून अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की आम्हाला घरफाळाच मिळाला नाही. कायदा काय सांगतो इकडं, घरफाळा पावती मिळाल्यानंतर नव्वद दिवसानं जे तुमचं नाही भरलं तर व्याज बीज दंडव्याज हे चालू होते. आता तुम्ही द्या दिलेलेच नाही तीन तीन चार चार वर्षे आणि तुम्ही दंडव्याजाने बीज लावत बसलाय, मग हे योग्य आहे का? ही पिळवणूक आहे का नाही जनतेची?
आहे की.
हां, हे माझं म्हणणं होतं. मग ह्याने आता ऐकताना नवीन याच्यात लक्ष किंवा प्रशासनाने घाला पाहिजे का नको, हे त्याचं नाव. मग सगळ्या गोष्टी शासकीय अधिकारी नुसती पिळून जाईल तिथे पिळवणूक चालल्या नको लोकांची. मग यांना ठेवले कशासाठी? लोकांची विकास कामं न्याय देण्यासाठी ठेवले का पिळवणूक करायसाठी? हे वाईट वाटायला लागले ना. आता ह्यात महापालिकेचं पण दोन पैसे वाचणार आहेत, रोजगार पण त्या बचत गटाला मिळणार आहे. आता पोस्टातल्या लोकांना वाटायला मिळत नसेल, त्यांच्याकडे भरपूर कामं असतील तर का तुम्ही हे करता? तेच इतर आणि कमी दरात होणार का नाही? सतरा रुपये पन्नास पैशापेक्षा पाच रुपये दहा रुपये जरी दिले तर किती पैसे वाचले आपले? तर दहा बारा लाख वाचले का नाही सांग महापालिकेची? आणि त्या लोकांना रोजगार मिळाला, बचत गटातल्या लोकांना त्यांच्याकडनं पोच मिळते, नागरिकांना आपल्याला बोलता येते की बाबा ही पावती दिल्या, ही पोच येते.
वाचले की.
काय कोणाचा कोणाला ताळमेळ नाही काय नाही, त्यासाठी मी भांडून आलो. हे माझं मत होतं. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद जय महाराष्ट्र. म्हणजे हे भारतातले घटनेत आज बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत का लिहिले आणि प्रत्येक गोष्ट ग्रामपंचायत, तुला समजा नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, आमदार खासदार, आता हे आमदार खासदारकडे जायचं का आम्ही? मग का आमच्या इलेक्शन आहे म्हणून काय इलेक्शन पण घेणार? अधिकार त्या अधिकाऱ्यांच्यावर अंकुश कोणाचाच पाहिजे का नको? आता आमदार खासदार असे खालच्या ह्याच्यात लक्ष घालतील का सांग? मग काय चाललंय म्हणजे हे चाललंय.
नाहीच की.
आणि यांना इतर सगळ्या गोष्टीला चान्सेस मिळतात आणि ह्या महापालिकेच्या इलेक्शन होत नाहीत. माझ्या म्हणजे सगळेच बंद करा आणि राष्ट्रपती राजवट आणा, हे माझं मत आहे. विशेष कठवून दे ना, नाही तर मिलिटरीच्या ताब्यात द्या, हेच माझं मत आहे. Vijay Salokhe-Sardar, जय हिंद जय महाराष्ट्र.